मी जरी माझा जन्म तांब्या झाला असेल तर माझं शिक्षण आणि परमार्थ ह्या गावातून घडला. मला तीन मार्च दोन हजार तीनला काय दोन हजार तीनला मला ज्यावेळेस गुणवंत कामगार पुरस्कार बालगंधर्वमध्ये मिळाला त्यावेळेस माझे आईवडील होते. तर त्यांना मी ते मानपत्र ते आणून दाखवलं, म्हणले तू फार मोठा होशील. मायबाप एक जानेवारी दोन हजार चौदाला मला वारकरी समाज भूषण पुरस्कार पुण्यात मिळाला, मानपत्र मिळालं. ही सगळी कृपा माईबापाची बाबा, माझ्या आईवडिलांची पुण्य आहे. मी आजही सांगत असतो का मी जे घडलो ते फक्त माझ्या आईवडिलांमुळं आणि तुमच्यासारख्या सज्जनाच्या आशीर्वादामुळं. आज मी इथंच प्रवचन करत नाही तर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी दहाव्याचा प्रवचनकार म्हणून एक नामांकित व्यक्ती म्हणून माझा गौरव केला जातो. मायबाप काय नाही, जीवनामध्ये मी पूर्ण अभ्यास केलेला आहे का नाही कोणाचे कोणी तुझे नव्हे रे कोणी, आणि ती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून, बहीण कुणाची भाव कुणाचे कोण कुणाचे सखे सोयरे, मेल्या मागे सर्व रात्री तुटतील धागे दोरे, प्राण्या मायेचा बाजार. दोन दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणारे, वृद्धपण तुझे येता पुढती, डॉक्टर काय करणार वैद्य काय करणार, प्राण्या मायेचा बाजार. एका जनार्दनी मनी धरा हरी भजनाची गोडी, तरीच जन्मा येऊन होईल सार्थक मानव कुळी, प्राण्या मायेचा बाजार. ह्या मायेच्या बाजारामध्ये आपण अडकलो आणि परमार्थापासून संतांच्या विचारापासून मायबापू आपण दूर राहिलो, हे माया जाळामध्ये अडकलो. फार मनुष्य जन्माचं अनेक ठिकाणी वर्णन केली. आपलं काय झाले माहिती का, विषय विषयाचा परिपाळू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. हे गोड आहे बा माऊली परमार्थ. अरे भजनामध्ये काय देऊ येऊ येऊ नको तुला, पत जाऊन बस, आपोआप त्याची तयारी होती. किती महान कलावंत या गावात होऊन गेले महाराजांना अजून आहे. काय मी म्हणलं ना का भूमीचे मार्दवन सांगे कोंबाची लवलव आचार्य गौरव सुग्रीव. नव्वद टक्के या गावातला क सरकारी नोकरदार माणूस आहे, नव्वद टक्के. ही कृपा आईवडिलांची या साल सिद्धेश्वराची कृपा आहे बापा. मी मगाशी सांगितलं, कुळीचे कुळदेवी केले ठावी संतांनी, बरवे झालो उजळवलं पावलं संकटी. एक नंबर अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी व्यस्त होणार. मायबाप देह जन्माला व्यर्थ झाले पापाचे पर्वत, दान धर्म नाही केला जन्म व्यर्थ वाया गेला, देह अवघा क्षणभंगुर जसे स्वप्नवत सार, नर हरी म्हणे शेवटी संगे नय रे लोंगटी. मायबाप दान भरपूर करा, दानाशिवाय प्रगती नाही मायबाप. जेवढं दान करशाल तेवढं तुमच्या पदरी भगवंत देणार आहे. सुदामा ब्राह्मण दरिद्र पिंडा नाही विसरला भगवंताला.
खोटं बोलल्यामुळं सुदामाला विश्व दारिद्र्य निर्माण झालं. गुरुजी कसं झालं माहिती आहे का? यशोदे मातेने त्यांना मूठभर त्याच्याकडे फुटाणे दिले होते, थंडीचा दिवस होतं, म्हणजे तूही खा आणि कृष्णाला दे. यानं त्याला दिलंच नाही, स्वतःच खाल्लं. आणि भगवंताने विचारले काय रे खातोय, तुम्हाला काय ना थंडी वाजले दात चावतोय मला, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. मला थंडी वाजले मला, मला दात खातो. मला ठीक आहे बघतो तुझ्याकडे. अरे तो जगाचं जग नाही की माय माय पाहू. विश्व दारिद्र्य आलं, फाटकं तुटकं धोतर झालं, एकच धोतर धुवायचा आणि अंगात घालायचा, काय त्याची अवस्था झाली. आणि मग त्याची बायको म्हणली द्वारकेचा राज आहे म्हणली, जा त्याला भेटून ये, तुझा मित्र आहे म्हणली. सुदामाला म्हणली बायको स्वतःची. आणि म्हणला मग ती म्हणली रिकाम्या हाताने जाऊ नका बरं का, तो गेलो विचारील का वहिनीनं काय दिले म्हणून. फाटक्या धोतरामध्ये त्या धोतरा शंभर थिगळं असतील त्याला, एवढेच पोहे दिले होते, मुठभर पुचुंडी भरून पोहे दिले. आणि म्हणला त्याचा अवतार पाहून त्या द्वारपाळाने त्याला सोडले नाही. म्हणजे काय बोलतोय तू, तो श्रीकृष्ण भगवान आहे आणि त्याचा तू मित्र सांगतोय, शक्यच नाही, हं? असं होणारच नाही. म्हणजे तू काहीतरी खोटं सांगतोय. भगवंतच म्हणले काय चाललंय काय नाही, म्हणले अहो तुमचा मित्र सांगतोय. अरे पाठवा पाठवा, सुदामा आलाय म्हणतोय. पाठवला, त्याला भेट भेट गेली. त्यांनी त्याची ब्राह्मण असल्यामुळे भगवंताने श्रीकृष्णाने त्याची पूजा केली, पाय धुतली आणि त्याला कपडे परिधान केली आणि गंध लावला. आणि गंध लावताना कपाळाला सरळ गंध लावला नाही तर असा तिरका केला. त्याची आयुष्याची रेषा बदलली. सुदामा ब्राह्मण दरिद्र पिडला नाही विसरला भगवंताला, सोन्याची नगरी केली. म्हणजे पहा किती दान दानाचं महत्व सांगितले. जेवढं दान धर्म करशाल तेवढं तुमची प्रगती, नाही तर अधोगतीची. जीवना मनुष्य जन्म मायबाप एकदे परत नाही, गुरुशिवाय ज्ञानाची प्राप्ती नाही. मज हृदय सद्गुरु त्यांनी तारीला हा संसार पुरू, म्हणून विशेष आद्य दुरू विवेकावरी. गुरु ज्ञानी गुरा गुराशिवाय ज्ञानाची प्राप्तीच नाही. हा संसार सोडायचे आपल्याला, कोण कुठपर्यंत जाणार आहे? पुरे करा संसार नरदेह माती जाणार, सोने चांदी पैशाचे गठुडे सगळे इथे राहणार, नरदेह माती जाणार. महाल माड्या बंगला गाड्या सर्व इथे राहणार, नरदेह माती जाणार. जनी म्हणे नरदेह जन्म पुन्हा नाही येणार. मनुष्य गेला का परत येणे नाही. आपण आलोय कुठून, गेला कुठं, काही त्याचा ठाव ठिकाणा लागत नाही. एकदा जन्म आहे परत जन्म नाही. हे पांडुरंगा पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा, हे त्याच्या हातात आहे सगळं. तो करता करावे ते आपण फक्त नाम नामात्र आहे.
आपलं हित चांगलं पाहिजे, आपण चांगलं जतन केलं पाहिजे. आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाच्या, आणि कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. देवाला हरिक म्हणजे बघा या माऊलीला मुलगा बी आहे आणि मुलगी बी आहे, कुळाला कन्या म्हटलेले, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक आणि तयाचा हरिक वाटे देवा. आणि ते कशी पाहिजे? ती ग्रंथ पुराण वाचणारी पाहिजे, ती परमार्थिक पाहिजे, तर त्या मुलाचा उपयोग आहे. क-, कधी म्हणणार ना, हं? ती सात्विक पाहिजे. तुकाराम महाराजांनी वर्णन केले, ती मुलं जन्मावं, मुलं जन्मावं पण चांगली जन्मावं, न जन्मलेली बरे. बरेच मला लोकं सांगतात. आता एक मुलगा चांगला शिकलेला होता, एका ठिकाणी गेलो मी, तर म्हणले महाराज, म्हणलं हा मुलगा काय करतो? वाड्या न्याहारामध्ये गेलतो, तर म्हणले हा मुलगा हुशार आहे, शिकतोय. म्हणलं, हा काय करतोय? हा म्हणले शिकत नाही, हा तुम्ही घेऊन जा. म्हणलं ते कशाला गबाळ नेऊन मी काय करायचं, तो शिकलेला द्या ना म्हणलं, हं? तो हुशार मुलगा मला पाहिजे. हा नेऊन काय करतो? हा काय करतो म्हणले काय नाही म्हणले, टवा काही काम करत नाही, काय नाही, घरी खायला येतो फक्त आणि फिरतो, आणि आई बापा कष्ट करतात. नाही त्याला म्हणलं नाही मनाची जर जनाची तर लाज धर म्हणलं, काहीतरी जीवनात कर. हे आय आपण कसं हे परंपरा कशी आली बाबा पाहिले का, आजोबापासून पंजोबापासून हे मी मग मग सांगितलं उपजती नाशिक, हे परंपरा ही आलेली, ही मुलांनी चांगलं राहिलं पाहिजे. आज काय झालं माहिती आहे का, आजची परिस्थिती इतकी वाईट झाली, गव्हर्नमेंटच्या मध्ये गुरुजी नोकऱ्या बंद झाल्या. मी सोळा सतरा वर्ष बालगंधर्वला केले, तुम्ही बरीच मंडळी त्यावेळेस नाटकं पाहायला येत होती, आणि जास्त करून त्यावेळेस शिक्षक लोक येत हाऊसफुल नाटकं व्हायची, हाऊसफुल बसायला जागा नाही. म्हणले मडके साहेबांना आलो आम्ही, मग ते डो-, डोरकीपर म्हणले हाऊसफुल झाले, जाऊ दे त्यांच्या माझ्या रूममध्ये बसवायचं, म्हणजे नाटकं पाहायची. हं? म्हणजे अशा खंडात एक नंबर थिएटर बालगंधर्व, मला त्या ठिकाणी गुणवंत कामगार पुरस्कार त्यावेळेस मिळाला दोन हजार तीनला. आणि तिथून उच्चारलं माझं प्रमोशन झालं, भांडार कार्यालयात पाठवलं. भांडार कार्यामध्ये ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन आहे, विश्वास पात्र माणूस पाहिजे. मी सोळा वर्ष नोकरी त्या ठिकाणी केली आणि ते भांडार कार्यच बंद झाले. बंद झाले. मला म्हणले महाराज तुम्ही एकटे इथं काय करता, जा म्हणला. म्हणलं बरं जवळच्या जवळ तिथं दहा मिनिटात जातो आणि दहा मिनिटात घरी येतो. मग तिथून तिथं पाठवले. सरकारनं काय निर्णय काही घेतला माहिती का, ह्या महाराजाला एक लाख रुपये पगार देऊन हा महाराज काम काय करतो, मग याच्यामध्ये पंधरा वीस हजार रुपये देऊन चार पाच पोरं भरा. म्हणजे ह्या नोकरीवरचा त्यांनी खर्च कमी करून टाकला. पण त्यांना एवढं कळलं नाही, पंधरा वीस हजार रुपयामध्ये मध्ये गुरुजी प्रगती झाली असती का आपली? आता मुली शिकल्या असते का, शिक्षिका झाल्या असते का, डॉक्टर नर्स झाल्या असते का? हं? त्यांना ते कळलंच नाही. अरे हा खर्च तुम्ही कमी केला पण बेकारी वाढवली, त्याचं काय केलं? बेकारी किती झाली? त्याला हातात कामच नाही दिलं काय.
खूप बेकारी झाली. महागाई किती, आता त्या महागाईवर मी थोडक्यात बोलतो. काय झालं माहिती आहे का, ती लाडकी बहीण आणली त्यावेळेस सोळाशे रुपये डबा होता आणि ती लाडकी बहीण तर पंधराशे रुपये जमा झाला ना, बावीसशे का सव्वीसशे रुपये डबा झाला ना. अरे काय करताय काय तुम्ही, कशासाठी करताय? वाडवडिलांची म्हणे बरं का, माझी नाही. अरे कष्टाचे पुरले नाही ते हरामाचे कधी पुरणार? वाडवडिलांची म्हणे, सरपंच आहे तुम्हाला माहिती, वाडवड म्हणले अरे कष्टाचे म्हणजे घामाचे पैसे पुरले नाही ते हरामाचे काय उपयोग आहे, काय त्याचा उपयोग आहे, कशासाठी तुम्ही हे करता? यांच्या हाताला काम द्या ना, सडका काढा, बर्डिंग काढा किंवा खड्डे काढा, काहीतरी करा ना, रोजगार निर्मिती करा ना. तो पैसा तिथं लावायचा ना. आम्ही खड्ड्याची कामं त्यावेळेस केली, तलावाची कामं करा, काहीतरी बंधारे बांधा, सडका काढा, काहीतरी नियोजन करून त्याचा पैशाचा उपयोग करा ना. तिथं त्या ठिकाणी धरणं काढा छोटी छोटी, तो पैसा तिथं त्यांना हाताला काम द्या ना काहीतरी. हरामाचा पैसा हरामातच जाणार ना, त्याला कष्ट केलं काही काहीच कष्ट नाही. माय बापू, मनुष्य जन्म हा चांगले रंगायचा असेल तर हरिनामामध्ये रंगा, नाही तर अनेक कशामध्ये रंगू नाही. रंगी रंगे रे श्रीरंगी, काय भुलाशे पतेंगी, शरीर जायचे ठेवून का धरशी अभिलाषा जनी, नव्हे तुझा हा परिवार, द्रव्य दाराशा न भंगूर, अंत काळीचा सोयरा तुका म्हणे विठू दारा. रंगायचा असेल तर हरिनामात रंगा, भगवंताचं नामस्मरण करा, वडीलधाऱ्या माणसांचा आदर करा, मानवासारखा दुसरा जन्म नाही. चांगलं अनुकरण करा आणि चांगलं वा वागायचं. म्या बोलविता शेर सूर्य बोले, म्या चालविता चंद्र चाली, करता करविता मायबाप भगवंते आपण नामात्रे. या ठिकाणी बस करायचं. या ठिकाणी मला मदगे गुरुजींच्या आमंत्रणामुळे या ठिकाणी आलो. रविवार असल्यामुळं सुट्टी होती आणि सर्व तुमचं मायबापाचं दर्शन झालं. या माऊलीला माझ्या मडके कुटुंबियांच्या वतीनं आणि वारकरी अखिल भारतीय वारकरी वारकऱ्यांच्या वतीनं, माझ्या तांबेगाव ग्रामस्थांच्या वतीनं आणि या ठिकाणी सर्व आलेले ग्रामस्थ पै पै पाहुणे यांच्या वतीनं मी या माऊलीला आणि जांभोरीचे शिवराम किंगले साहेब त्यांना काय परिहास करतो येता नाही आलं, त्यांच्या वतीने मी म या माऊलीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी मायबापू सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिका.